विट्याच्या राजाची नामदार शंभूराज देसाई यांच्या हस्ते आरती. श्री गणपती हे माझं आवडतं दैवत आहे. मी प्रतिवर्षी तासगावच्या ऐतिहासिक रथोत्सवाला जातो. त्याचवेळी विट्याच्या राजाच्या आरतीला व दर्शनालाही येत असतो. परंतु यावर्षी या मंडळाचे आधारस्तंभ व आमचे ज्येष्ठ सहकारी स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांची प्रकर्षानं उणीव जाणवत आहे. अनिलभाऊंच्या पश्चात प्रथमच विट्याच्या राजाच्या दर्शनाला येत असताना थोडीशी मनाला हुरहुर लागून राहिली आहे. परंतु भाऊंच्या मुलांच्या पाठीशी ठाम राहणं हे आपलं सर्वांचं कर्तव्य आहे. गणराया त्यांच्या कुटुंबाला भविष्यात आशीर्वाद देईल अशी माझी प्रार्थना आहे, असे भावनिक उद्गार राज्याचे उत्पादन शुल्क मंत्री नामदार शंभूराज देसाई यांनी व्यक्त केलं. विटा पंचक्रोशीतील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या विट्याचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या आरतीला व दर्शनाला आज नामदार देसाई यांनी आवर्जून उपस्थिती दर्शवली. यावेळी मंडळाचे अध्यक्ष अमोल बाबर, युवक नेते सुहास बाबर, मंडळाचे उपाध्यक्ष पप्पूदाजी पवार यांच्यासह मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी नामदार देसाई यांनी विट्याचा राजा मंडळाच्या कामकाजाची माहिती घेतली. मंडळाच्या वतीनं वर्षभर विविध सामाजिक उपक्रम राबवले जात असतात. तसेच गोरगरीब गरजूंना जी मदत केली जाते त्याबद्दल त्यांनी कौतुक करत मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना शुभेच्छा दिल्या.